भाऊ, काय सांगाल, आज जे आहे ते इम्तियाज जलील यांनी बिर्याणीचा बेत आखला होता, त्यांच्या घरी बिर्याणी बनवली आणि 8 आयुक्त आणि मुख्यमंत्र्यांना देखील निमंत्रण दिलेलं, याकडे कसं पाहता तुम्ही?
खरं तर हिंदू धर्माचा पवित्र श्रावण महिना चालू आहे. त्यामध्ये आजचा दिवस हिंदू धर्मामध्ये सर्वात पवित्र मानला जातो की जो महाभारतामधले श्रीकृष्णाचा जन्म गोकुळ अष्टमी आज आहे आणि त्यातही जैन धर्माचा पोल्युशन पूर्व पर्व चालू होतं आहे, त्यांच्यातला चातुर्मास चालू होतो आहे. निश्चितच हिंदू धर्माच्या या पवित्र महिन्यात पवित्र दिवशी महानगरपालिकेचे आयुक्त ज्या 4-5 महानगरपालिकेमध्ये काही मांस विक्रेत्याला बंदी केली, त्यात छत्रपती SAMBHAJINAGARची महानगरपालिका, मी त्या आयुक्तांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. खरं तर जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि स्पष्टच आहे, या देशात खऱ्या अर्थानं राष्ट्रामध्ये हिंदू संस्कृतीला जतन करणं, संवर्धन करणं हे काम आमचं आहे. आणि त्यामुळं जर आमच्या हिंदू संस्कृतीच्या गोष्टींना गाडण्याचा प्रयत्न कोणी करत असेल की आमच्या संस्कृतीला पुसण्याचा काही प्रयत्न करत असेल तर निश्चितच त्यात इथल्या खासदारांना, दुर्दैवाने झालेल्या खासदार इम्तियाज जलील यांनी जाहीर आमंत्रण देऊन आमच्या हिंदू जनमानसाच्या भावना दुखवल्या. हिंदू जनमानसाच्या खरं तर आत्म्याला ठेच पोहोचवली. आणि त्यामुळं मी जाहीर त्यांना सांगू इच्छितो, या पोलीस आयुक्तांना आणि महानगरपालिका आयुक्तांना, पहिले याच्यावर गुन्हा दाखल करा. हा तर खासदार फाळणीनंतरच्या पाकिस्तानमध्ये जन्म घेतला पाहिजे होता. हा हिंदुस्थान आहे. या हिंदुस्थानामध्ये जर हिंदूंच्या जनमानसाची भावनेची कुचंबना करण्याचं पाप जर याने केलं तर निश्चित यांनी आज जे बिर्याणीचं आमंत्रण दिलं याची बिर्याणी आम्ही बाहेर काढू याच्या पोटातून. इतकंच जर तुला सगळ्यांना आमंत्रण द्यायचं आहे तर तू ज्या विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना मतदान देऊन आमदार केलं होतं त्या अंबादास दानवेंना पहिले आमंत्रण द्या, त्या उद्धव ठाकरे यांच्या पदाधिकाऱ्यांना आमंत्रण द्या, शरद पवारांच्या बगलबच्चांना आमंत्रण द्या, राहुल गांधींच्या बगलबच्चांना आमंत्रण द्या, हा त्यांना आमंत्रण द्या. आमच्यासारख्या मुख्यमंत्र्यांना आमंत्रण नका देऊ कोणाच्याही बोलण्याहून. पण एक लक्षात ठेवा, इथे आपण ज्या पद्धतीनं हे प्रकार केला, या प्रकारामुळे धार्मिक भावना इतक्या भडकल्या गेलेल्या आहे आणि जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम केलं, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, ही स्पष्ट मागणी मी करतो.